कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल KK news Konkan.
काही नाही आहे. पालकमंत्र्याचा तिढा आता काही राहिलेला नाही आहे. ज्या दोन जागेचा तिढा चालू आहे त्याचा वाद मला वाटतं आज कदाचित संपेल, परंतु त्यामुळं जिल्ह्याच्या विकासावर परिणाम होतो असं बोलणं चुकीचं आहे. आतापर्यंत जे कामकाज चालू आहे त्याच्यावर माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्याचं लक्ष असल्यामुळं त्या विकासामध्ये कुठंही अडथळा येणार नाही याची काळजी आम्ही घेतो.
धनंजय मुंडे काल भगवानगडावर मुक्कामी होते आणि त्यानंतर नामदेव शास्त्री सुद्धा या विषयावर बोललेले आहेत. धनंजय मुंडेच्या पाठीशी भगवानगड आहे असं ते बोलून दाखवतात. मात्र हा एक वाद निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते. दुसरीकडे असं आम्हाला पटत नाहीये किंवा आम्हाला अपेक्षित नव्हतं अशीच जरांगे पाटील म्हणतात.
नाही बघा, भगवानगडावर गेले, धनंजय मुंडे गेले, चांगलं आहे, काही वाईट नाही आहे. एखाद्या संतांच्या सानिध्यात जाणं याचा राजकीय काही संबंध लावणं काही कारण नाही आहे. म्हणून कोणी भगवानगडावर गेलं किंवा कोणी कुठे गेलं तरी त्याच्याबद्दलचा आक्षेप घेणे मला वाटतं हे गैर आहे.
संजय राऊत जे आहेत ते बोलत आहेत की ज्या काही घोटाळे होत आहेत, जे काही भ्रष्टाचार होत आहेत त्या संदर्भात तुम्ही डोळे झाक करून आता तुमच्यासोबत काही लोकांना असे घेत आहेत की जे भ्रष्टाचारामध्ये घोटाळ्यात सहभागी आहेत.
अहो, भ्रष्टाचारावर बोललो कोणी पाहिजे? या लोकांनी ज्यांनी मुंबईची वाट लावली, ज्यांनी 2.5 वर्ष सत्ता भोगताना जे काही घोटाळे केले त्याचे आता पुरावा समोर यायला लागले. या खिचडी चोरांनी, या कफन चोरांनी आमच्यावर बोलावं हे शक्य नाही ना. म्हणून या गोष्टीवर बोलण्याचा त्यांना नैतिक अधिकार पण नाही. हे सरकार जे चाललंय, कोणी असेल कोणत्याही घोटाळ्यात अडकलं तर त्याला माफ करणार नाही एवढं निश्चित आहे.
नवीन उदय होईल असे संजय राऊतच म्हणत होते, मात्र संजय सामंतांचं ऑपरेशन कधी होईल सांगता येणार नाही असं ते देखील म्हणतात.
<laughs> सगळे सामंत आमच्या बरोबर आहेत. उबाठाचं ऑपरेशन कधी करायचं याचा विचार एकनाथ शिंदे साहेब सध्याला करतायत. मला वाटतं त्या ऑपरेशनचा आता डेट ते कधी देतील. आम्ही OTमध्ये सर्व तयारीनिशी बसलेलो आहोत. मेन डॉक्टरची वाट पाहतो. डॉक्टर शिंदे आले की ऑपरेशन स्टार्ट होईल.
सामनात असं लिहिलंय की मंत्रालयामध्ये कार्यकर्त्यांसह इतर लोकांची घुसखोरी निर्माण झाली आहे.
कोण आहे ते सांग ना. कधी वर्षावर नजर ठेवायची सवय यांना, लोकांच्या घरामध्ये वाकून पाहण्याची जी सवय लागलेली फटीतून, तर यांनी बंद केली पाहिजे. आता सर्वसामान्यसाठी ते दालनं उघडी आहेत, सर्वसामान्य जनतेसाठी आहेत, आणि तिथे आले तर त्यांचं आम्ही स्वागत करायला बसलेलो आहोत. आम्हाला घरात बसून राजकारण करायचं नाही, आम्ही मंत्रालयात बसून लोकांचे प्रश्न सोडवणारे आहोत.
बरं, नामदेव शास्त्री जे आहेत तर आज धनंजय मुंडेंना भेटले, मात्र यावेळी त्यांनी एक वक्तव्य केलं आहे की ज्या लोकांनी संतोष देशमुख यांची हत्या केली त्यांची मानसिकता तर तशी का झाली ते पण विचार करायला पाहिजे, म्हणजे आरोपींची.
त्यांचा खून करण्या इतपत ती मानसिकता कशी गेली याचा विचार का कोणी करत नाही?
नाही, याचा सर्व तपास पोलीस करतील ना. सर्वात सर्व याचे जज आपण, आरोपी आपण, पोलीसही आपण, असं नसतं ना.
पोलिसांना त्यांचा तपास करू द्या. एकदा तपासामध्ये जे काही निष्पन्न होईल, मग जो कोणी खुनी असेल त्याला त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. ही सर्वांचीच मागणी आहे, धनंजय मुंडेंची मागणी आहे. त्यांचं म्हणणं आहे की जो खुनी असेल त्याला फाशी दिली पाहिजे. म्हणून आता पोलिसांना त्यांचा तपास करू द्या. तपासाच्या आड या आता मी दरवेळेला सांगतोय की राजकीय पुढाऱ्यांनी त्यांचं वक्तव्य देणं कमी केलं पाहिजे. पोलिसांच्या कामामध्ये त्याच्यामुळं आडकाठी येते, त्यांचा तपासाची दिशा भरकटू शकते. म्हणून त्यांना त्यांचं काम करू द्या आणि जेव्हा तो सर्व निष्पन्न होईल त्यावर नंतर जर तुम्ही कॉमेंट्स केली तर त्याला महत्त्व प्राप्त होईल.
धंगेकर तुमच्याकडे येणार आहेत का? कारण चर्चा ऐकायला मिळते की शिवसेनेत ते प्रवेश करतात, ते म्हणतात येणार नाही.
अरे बापरे, अरे इतका मोठा नेता आमच्याकडे नको बाबा.